नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मीना मंगेशकर-खडीकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मीना यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे एकतीस रोजी झालेला आहे. लता मंगेशकर आणि आशा भोसले यांची भगिनी मीना मंगेशकर-खडीकर या अतिशय गोड आवाजाच्या गायिका व अनेक गाजलेल्या भावगीतांच्या, बालगीतांच्या संगीतकार म्हणून प्रसिद्ध आहेत. मीना या दीनानाथ व माई मंगेशकर यांच्या द्वितीय कन्या. घरात संगीत असल्यामुळे मीना बालवयातच गायला लागल्या. मास्टर दीनानाथ यांनी मीना यांना शास्त्रीय संगीत शिकवायला सुरुवात केली. मीनाच्या स्मरणशक्तीवर ते फार खुश असायचे. मास्टर दीनानाथांनी राजदारी चिजांच्या दोन वह्या तयार केल्या, एक लतासाठी तर दुसरी मीनासाठी. मास्टर दीनानाथ नेहमी म्हणायचे, माझी मीना शास्त्रीय संगीत उत्तम गाईल, तिचा आवाज शास्त्रीय संगीताला योग्य आहे. मीना दहा वर्षाची असताना दीनानाथांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्या आयुष्यातील शास्त्रीय संगीत गायिका होण्याचं स्वप्न अपुरंच राहिलं. एकोणीसशे बेचाळीस सालच्या एप्रिल महिन्यात दीनानाथांचं निधन झालं. त्याच महिन्यात लता मंगेशकरांना पहिली मंगळागौर या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली होती. त्यानंतर मास्टर विनायकांच्या प्रफुल्ल चित्रपट कंपनीत त्यांना काम मिळालं आणि लतासह मंगेशकर कुटुंबीय कोल्हापूरला स्थायिक झालं. लता मंगेशकरांनी तिथे मीना यांना शाळेत घातलं. घरच्या परिस्थितीमुळे त्यांना पुढे कुणाकडे गाणे शिकणं शक्य झालं नाही, परंतु त्यांच्या आई माईंच्या प्रोत्साहनामुळे, धाकामुळे घरी रियाज सुरूच होता. मास्टर विनायकांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली आपली कंपनी मुंबईला आणायचं ठरवलं. त्यामुळे लताबरोबर मीनाही मुंबईला आल्या. मग मास्टर विनायकांच्या घरी राहू लागल्या. वडिलांच्या नाटक कंपनीचा वैभवकाळ बघितल्यामुळे मीना यांना मास्टर विनायकांच्या घरी असताना मोकळेपणा जाणवत नसे. त्यामुळे पुन्हा त्यांचं गाणं मागे पडलं. मास्टर विनायकांनी मीनास त्यांची मुलगी नंदाबरोबर बालमोहन शाळेत घातलं. काही काळानंतर लता यांचा वेगळ्या बिऱ्हाड्याची सोय नाना शंकरशेठ चौकात करण्यात आली आणि मग सारी मंगेशकर भावंडे माईंबरोबर एकत्र राहू लागली. तेवढ्यात एकोणीसशे सत्तेचाळीस साली विनायकराव वारले आणि मंगेशकर कुटुंबियांना पुन्हा दुःखद परिस्थितीला सामोरं जावं लागलं. हळूहळू लता यांना पार्श्वगायनाच्या क्षेत्रात काम मिळू लागलं आणि मंगेशकरांना पुन्हा सुखाचे दिवस आले. त्यानंतर लता मंगेशकरांनी मीनाला पुन्हा बालमोहन शाळेतून काढलं आणि सेवासदन शाळेत घातलं. माझं बाळ या चित्रपटात मीना मंगेशकरांनी पहिल्यांदा गाणं गायलं आणि अभिनयसुद्धा केला. त्यामध्ये दत्ता डावजेकरांचं संगीत होतं. प्रभात फेरीच्या प्रसंगामध्ये लता, मीना, आशा, उषा व हृदयनाथ या सर्वांवर चला चला नवबाला हे गाणं चित्रित करण्यात आलेलं आहे. या गाण्यामध्ये त्या पहिल्यांदा कोरसमध्ये गायल्या. त्यानंतर मधली काही वर्षे त्या चित्रपटात अजिबात गायल्या नव्हत्या. पण उत्तमोत्तम गाणं ऐकणं मात्र सुरू होतं आणि सकाळी तंबोऱ्यावर गाण्याचा रियाज मात्र न चुकता सुरू होता. मास्टर विनायक गेल्यानंतर प्रफुल्ल कंपनीतील लोकांनी एक नवीन चित्रपट कंपनी काढली.
तिचं नाव होतं उदय कलाचित्र. या कंपनीमध्ये दिनकर द पाटील, माधवराव शिंदे व इतर अनेक कलावंत मंडळी होती. त्यांनी एक चित्रपट काढायचं ठरवलं. त्याचं नाव होतं रामराम पाहुणं. त्याच्या संगीत दिग्दर्शनाची जबाबदारी लता मंगेशकर यांच्यावर सोपवली. या चित्रपटाच्या गीतकार शांताबाई शेळके होत्या. या चित्रपटामध्ये लता यांच्या संगीत दिग्दर्शनात मीना खाडिलकरांनी दोन गाणी गायली. त्यातील एक गाणं होतं हात जोडिते पदर पसरते आई अंबिके तुला, हे एकल गीत. तर दुसरं गाणं होतं माझ्या शेतात सोनंच पिकतंय पाना पानात लखलख करतंय, हे द्वंद्वगीत. मीना यांनी सी रामचंद्र यांच्याबरोबर ते गायलं होतं. ही दोन्ही गाणी अतिशय गाजली. त्यानंतर मीना वसंत प्रभू, वसंत देसाई, शंकरराव कुलकर्णी, सी बालाजी इत्यादी संगीतकारांकडे देखील गायल्या. तारका या वसंत प्रभूंच्या चित्रपटात मीना खाडिलकर लता मंगेशकरांबरोबर द्वंद्वगीत गायल्या. पण तर संगीतकार वसंत पवार यांच्या संगीत दिग्दर्शनात गाठ पडली ठकाठका या चित्रपटात नको जाऊ नारी यमुना किनारी हे गाणं लता व उषा यांच्या समवेत गायल्या. अंतरीचा देवा या चित्रपटात मीना धाकटे बंधू हृदयनाथ यांच्या संगीत दिग्दर्शनात गायल्या. तर थोरातांची कमळा या चित्रपटामध्ये दत्ता डावजेकर यांनी त्यांच्याकडून एक गाणं गाऊन घेतलं. मनी वसे ते स्वप्नी दिसे, दयाळू तूच आता सांभाळ, माझं नाव शोभल मैना. ही मीना खाडिलकरांची काही गाजलेली चित्रपटगीते आहेत. पण त्यानंतर त्यांनी पार्श्वगायन संपूर्ण सोडून दिलं. लता आणि मीना यांच्या आवाजात कमालीचं साम्य आहे. त्यामुळे पाटलाचं पोर या चित्रपटातील माझं नाव शोभल मैना ही लावणी अनेक लोकांना लता मंगेशकरांनी गायली असंच वाटायचं. पुढे त्या संगीत दिग्दर्शनाच्या क्षेत्रात आल्या. माधवराव शिंदे यांच्या आग्रहामुळे माणसाला पंख असतात या चित्रपटास त्यांनी संगीत दिलं. तो चित्रपट होता एकोणीसशे साठ सालचा. या चित्रपटात त्यांनी लता व हृदयनाथ यांचा आवाज पार्श्वगायनासाठी वापरला. या चि- या चित्रपटातील लता यांनी गायलेलं ये जवळी घे जवळी प्रिया सखया भगवंता हे गाणं आजही लोकप्रिय आहे. एकोणीसशे बासष्ट साली मीना मंगेशकरांचं लग्न झालं आणि त्यांना योगेश व रचना ही अपत्य झाली. मुले थोडी मोठी झाल्यावर त्यांनी पुन्हा संगीत क्षेत्राकडे वळायचं ठरवलं आणि विशेषतः बालगीतांच्या क्षेत्रात कार्य केलं. राजा मंगळवेढेकर, मंगेश पाडगावकर, शांता शेळके यांची बालगीते मीना खाडिलकरांनी निवडली आणि मुलगा योगेश, मुलगी रचना आणि संगीतकार श्रीनिवास खळे यांची मुलगी शमा खळे यांच्याकडून ती गीते बसवून घेतली. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, सांग सांग भोलानाथ, खोडी माझी काढाल तर इत्यादी बालगीते ध्वनिमुद्रित झाली आणि ती लोकप्रिय सुद्धा झाली.
आज लहान मुलांची तिसरी पिढीसुद्धा ही गाणी आवडीने ऐकत असतात. बालगीतांबरोबर मीना खाडिलकर यांनी काही भावगीतांना सुद्धा संगीत दिलं. त्यांची बहुतांश भावगीते उषा मंगेशकरांनी गायलेली आहेत. साजनी ग सई, तू नुसता मज संगे, कानू घेऊ जाय ही उषा यांनी गायलेली भावगीत मीना खाडिलकरांनी स्वरबद्ध केलेली आहेत. मनी जे दाटले, आनंद घन क्षणाचा ही गाजलेली भावगीतं त्यांनी श्रीकांत पारगावकर यांच्याकडून गाऊन घेतलेली आहेत. मीना खाडिलकर यांनी Marathi व्यतिरिक्त हिंदी, पंजाबी व बंगाली भाषांमध्ये गीते गायलेली आहेत. रथ जगन्नाथाचा या चित्रपटाला त्यांनी संगीत दिलं. त्यातील सुरेश वाडकरांच्या एका गाण्याला राज्य सरकारचा त्या वर्षीचा उत्कृष्ट पार्श्वगायकाचा पुरस्कार मिळाला. त्याच चित्रपटात मीना यांनी हिंदीतील पार्श्वगायक शैलेंद्र सिंग यांच्याकडून Marathi भाषेत गीत गाऊन घेतलं होतं. आजचे तरुण गायक शान, सागरिका, दुर्गा व सारंगदेव जसराज, साधना सरगम इत्यादींकडून मीना खाडिलकरांनी ते लहान असताना अनेक बालगीते गाऊन घेतलेली आहेत. अशा या मंगेशकरांची लेक असलेल्या मीना मंगेशकर खडीलकर यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.